जाहीर झाली काय कशा असणार आहे आज या ठिकाणी सोडतीनुसार आरक्षित जे काही जागा असते तर आरक्षित झालेल्या जागाच्या बाबतीत जे काही का का नियम आहे जे प्रक्रिया आहे जिथे आपलं स्टेट इलेक्शन कमिशनने जे काही नियम तयार करून दिलेला आहे त्या हिशोबाने आज आमच्या इथे जे स्कूलचे स्टुडंट्स आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये हे हे सगळे जे आहे हो प्रक्रिया लोकांचं समोर झालेलं आहे ते आपल्याला माहीत आहे ते प्रत्येक वर्षी म्हणजे जे जेव्हा निवडणूक होतं तेव्हा सर्वांना माहीत आहे की काय प्रक्रिया असते पण याच्यामध्ये आमच्याकडे टोटल जे काही नंबर ऑफ सीट्स आहे एकूण जागा ते एकशे पासष्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपला जो टोटल महिलांसाठी जे जागा आहे ते एटी थ्री म्हणजे फिफ्टी पर्सेंट आणि प्लस वन असं झालेलं आहे तर एकूण आपल्याकडे ते अनुसूचित जातीची जी संख्या आहे तिथे बावीस असे असे होणार आहे त्याच्यामध्ये सीट्स आणि त्यापैकी अकरा जे जागा आहे ते महिलांसाठी म्हणजे विदिन अनुसूचित जाती एवढे आपण रिझर्व करून घेतला आणि प्रत्येक प्रभाग कुठे काय आहे ते पण आज इथे जाहीर करा इतक्या जास्त तपशीलवार मी जाते कारण शेवटी सगळे इन्फॉर्मेशन आपल्या समोर म्हणजे आहे आणि डिटेलपणे मी शेअर करणार आहोत तसेच इथे अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहे आणि दोनपैकी एक जे आहे ते महिलांसाठी आहे तसेच नागरिकांचा जो मागासवर्ग प्रवर्ग आहे ज्याला बी सी सी म्हणतो ते आपलं एकूण फोर्टी फोर आहे चौवेचाळीस आणि त्याच्यापैकी बावीस जागा महिलांसाठी आपण आरक्षित केलेल्या आहे तसेच एकूण जे काही आपलं जनरल सीट्स आहेत सर्वसाधारण ते एकूण नाईंटी सेवन आहे आणि त्याच्यापैकी फोर्टी नाईन सीट्स म्हणजे हा जो नंबर आहे फोर्टी नाईन ते बेसिकली फिफ्टी पर्सेंट प्लस वन होत आहे ते निव आपल्या निवडणूक आयोगाने मान्य करून दिलेलं आहे तर एकूण एकोणपन्नास सीट्स तर असं टोटल जे आहे ते एटी थ्री सीट्स आहे पूर्ण प्रक्रिया आता संपलेली आहे आणि हे सगळे एक तर आमचा जो काही तपशील आहे जे काही तपशील आपण जागाचं तपशील जो तयार केलेला आहे ते निवडणूक आयोगांकडे पाठवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांची मान्यता झाल्यानंतर पुन्हा आपला जो इथे इथे पुणेकर जे आमचे आहे सर्वांचे जे नागरिकांतर्फे काही हरकती सूचना जे काही असतील त्याचा पण एक पुढे आम्ही घेतो हा एक खूप सिस्टमॅटिक विषय आहे त्याच्यामध्ये काही जास्त आपल्याला आज तर काही प्रश्नोत्तराचा काही जास्त बाब नाही किती कालावधी आपण हे सगळे जाहीर आम्ही करणार आहोत म्हणजे अजून त्याच्यावर काही आहे डिटेल सगळे आपल्याला जे आपण ते एक सांगून देणार म्हणजे कधी कधी किती दिवसासाठी हे करायचं आहे प्रोग्राम एकदा सांगा ठीक तर आजची जे म्हणजे पूर्ण प्रक्रिया जी संपलेली आहे त्याच्यानंतर हे सगळे आपल्याला सोडतीनंतर प्रभाग घे आरक्षणाचे प्रारूप जे आहे ते दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे सतरा म्हणजे आज बेसिकली काय डेट आहे अकरा आहे तर हे सहा दिवस सात दिवस नंतर हा हे होईल ते त्याच्यानंतर प्रभाग जे आहे आरक्षण निस्तीबाबत जे हरकती व सूचना दाखल करण्याचा कालावधी आहे ते सतरा अकरापासून चोवीस अकरा तीन वाजेपर्यंत बरोबर आहे त्याच्यानंतर कुठे कुठे हे आपल्याला सूचना करायचे आहे ते पण जागा निवड आपण फिक्स केलं आहे ते महापालिका आयुक्तचं कार्यालय आहे त्याच्यानंतर नि आपले निवडणूक कार्यालय आहे स्वतंत्र वीर सावरकर भवन या ठिकाणी तसेच आमचे पंधरा जे वॉर्ड ऑफिसर्स आहे तिथे पण आणि या पिरियडमध्ये आणि हे हे सगळे आपल्याला जे नियम आहे म्हणजे बेसिकली त्याच्या बाबतीत अजून सूचना जे आहे आमच्या वेब वेबसाईटवर सुद्धा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत आणि सर्वांना माहिती सविस्तर आम्ही देतो तर आपल्याकडे वेळ आहे बेसिकली हे चोवीस अकरापर्यंत याच्या बाबतीत अंतिम दोन डिसेंबरला येईल नाही निवडणूक केव्हा होऊ शकते ते बोलण्याचा आम्हाला अजिबात अधिकार नाही पण शेवटी कसं आहे की आपण अंदाज तुम्ही घेऊ शकता तुम्हाला जास्त माहीत आहे माझ्यापेक्षा ठीक आहे थँक्यू सो मच एक वेगळा प्रश्न आहे त्यांना नोटीस न देता झाली नाही नाही कसं आहे की आता आता महापामसीच्या हद्दीत इतके जास्त अतिक्रमण आहे म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी जातो जर समजा की नोटीस द्यायचं असेल तर हे आम्हाला दहा वर्ष लागलं तिक्रम कळायला काही काही एकदम नियमाचे बाहेर जर लोकांनी काम केलं असेल तर कारवाई तर करावाच लागेल हे काही एक व्यक्तीचा विषय नाही आहे मी म्हणजे ज्या पद्धतीने मी पाहतो जसं समजा की दोन दिवस पूर्वी मी पर्वती क्षेत्रामध्ये गेलो होतो किंवा कोंढवामध्ये तुम्हाला पण माहिती आहे वे वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण ज्या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे त्यांना स्वतः पाळून द्यायला दे पाहिजे नियम म्हणतो की सेक्शन दोन दोन सहा तुम्ही नोटीस द्या आहे बरोबर ते सगळे मला माहिती आहे पण शेवटी कसं आहे की पुणे शहरात जो अतिक्रमणचं प्रमाण आहे थोडा महापालिकेने कडक भूमिका घेण्याची फार गरज आहे बेसिकली काय असतं बघा थोडासा तुम्ही एक गोष्ट पण समजून घ्या की काही काही ठिकाणी कसं आहे की एकदम बेकायदेशीर बांधकाम किंवा नियमाच्या बाहेर सुद्धा जर लोकांनी काम केलं तर आम्ही नोटीस वगैरे जर दिले ते पुन्हा हे सगळे म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये होता होता कधी कधी दोन वर्ष चार वर्ष लागते आणि आपला जो काही हे सगळे कसं आहे की सहारांच्या हितासाठी थोडा कडक भूमिका जर घ्यायचा असेल तर आमच्या काही याच्यामध्ये जास्त आम्ही भी विचार करतो होणार कारवाई सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी तुम्ही नाही हे अजिबात हे बरोबर नाही है, मी असा हे सगळ्या गोष्टीला मी कसं मान्यता देणार आहे पण चुकीचं आहे तुम्ही मला विचारा आणि कोणी जर असा काही चुकीच्या उद्धव दिलं असेल रेकॉर्ड आहे असं असेल तर मी असे नक्कीच कर का कर का कारवाई करणार गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतो की त्या भवानीपेटेमध्ये हांदेकरांच्या अनेक अनधिकृत गोष्टी ज्या आहेत त्या चालत होत्या इतक्या वर्षात महानगरपालिकांना पुण्याच्या हितासाठी कारवाई करू वाटली नाही मात्र आता त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत आणि सातत्याने त्यांच्या या सगळ्या गोष्टी अनधिकृत असतात त्याच्यावर कारवाई होते हे सगळं पोलीस ऑर्डर नंतर होत आहेत का नाही पोलीस ऑर्डरचा विषय नाही पोलीस आणि महापालिका जॉईंट ऍक्शन आहे म्हणजे हे कसं आहे पोलीस थोडं महापालिकेला काय ऑर्डर देऊ शकतात किंवा महापालिका पोलिसांना काय ऑर्डर देऊ शकतात शेवटी हे दोन्ही आपला शहरच्या म्हणजे प्रशासकीय दोन मुख्य यंत्रणा आहे आणि त्यांच्या संयुक्त जे काही आपलं हे टीम तयार करूनच कारवाई होतो कधी कधी कसा आहे कधी कधी महापालिकेला पोलिसांची गरज पडते आम्ही पण त्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही इथे आम्हाला बंदोबस्त द्या जेव्हा पोलिसांना असं वाटलं की महापालिकेने आम्हाला महापालिकेने पण करायला पाहिजे शेवटी दोन्ही

हा जो व्यक्ती आहे किंवा त्यांचं कामकाज आहे किंवा तो थोडासा एक महापालिकाचा विषय थेट नाही तो पोलीस डिपार्टमेंटचा विषय आहे मला काही कुठलाही इंडिव्हिज्युअल केस माहीत नाही कुठल्या कुठल्या बाबतीत मात्र माझ्याकडे असा जर एक रिपोर्ट आला की काही काही भागात अतिक्रमण खूप प्रचंड प्रमाण अतिक्रमण आहे तर माझ्याकडे जर कोणीही प्रस्ताव आला तर मी माझे एकच उत्तर असतं की कारवाई करायचं आहे म्हणून त्या आहे मी काय म्हणतो अतिक्रमण म्हणजे कसं आहे की अतिक्रमण कोणाचा आहे हा महत्वाचा नाही अतिक्रमण म्हणजे अतिक्रमण तो काही त्यांच्याकडून तो मला चेक करावा लागेल आता माझ्या सास अल्ला नाही आल्यावर नक्कीच करायची ठीक आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका